जयपूरच्या मनोहरपूर दौसा महामार्गावर सकाळी झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर अभिषेक सिंग आणि त्यांची पत्नी प्रियांशी, त्यांची मुलगी श्री आणि वडील सत्यप्रकाश, आई रमादेवी हे सर्वजण गाडीतून खाटू श्याम मंदिरात जात होते. याच दरम्यान त्यांची कार समोरून येणाऱ्या ट्रेलरशी धडकली आणि भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान अपघाताच्या वेळी मृत अभिषेकचा मेहुणा, बहीण आणि त्यांची 2 मुलं दुसऱ्या गाडीतून प्रवास करत होते. अपघाताबाबत माहिती देताना अभिषेकची चुलत बहीण निरुपमा म्हणाली की सत्यप्रकाश सिंग हे शनिवारी सकाळी त्यांची पत्नी, सून आणि नातीसह लखनौ मैनपुरी येथील त्यांची मुलगी रश्मीच्या घरी त्यांच्या नातवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. तर अभिषेक नोएडाहून त्यांच्या बहिणीच्या घरी पोहोचला होता. शनिवारी रात्री सर्वांनी वाढदिवसाची पार्टी केली होती आणि रविवारी सकाळी सर्वजण खाटू श्याम मंदिराकडे दर्शनासाठी जात होते. अभिषेक गाडी चालवत होता, तर दुसऱ्या गाडीत अभिषेकची बहीण रश्मी, तिचा नवरा मयंक, त्यांची 2 मुलं आणि ड्रायव्हर होते. सकाळी 8 वाजताच्या सुमारास जयपूरच्या मनोहरपूर दौसा महामार्गावरील जामवारगड इथं अभिषेकची कार चुकीच्या दिशेने येणाऱ्या ट्रेलरशी धडकली आणि त्यानंतर दोन्ही वाहनं रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. गाडीतील सर्व लोक गाडीत अडकले. थोडं पुढे गेल्यानंतर जेव्हा मयंकला अभिषेकची कार दिसली नाही तेव्हा त्यानं आपल्या सासऱ्यांना फोन केला, परंतु सासऱ्यांनी फोन उचलला नाही. त्यामुळे मयंकनं ड्रायव्हरला सांगून आपली कार युटर्न मारली. त्यावेळी थोड्या अंतरावर अभिषेकची कार अपघातग्रस्त झाल्याचं दिसून आलं. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.